श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण विष्णुसहस्रनाम हे प्रभावशाली स्तोत्र काय आहे, त्याच्या पठणाचे काय महत्त्व आहे, ते कधी, कसे आणि केव्हा करावे या संदर्भात माहिती घेतली होती. तर या विष्णू सहस्त्रनामाचा उपयोग करून आपण आपल्या आयुष्यातील अनेक समस्यांचे निवारण करू शकतो. येस, विष्णू सहस्त्रनामाचे पठण आपण आपल्या समस्या निवारणासाठी कशा पद्धतीने करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. विष्णुसहस्रनाम एक सिद्ध प्रासादिक उपासना आहे. विष्णू सहस्रनामाच्या पठणाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने व संकटे दूर पळतात. ह्या विष्णू सहस्रनामाचे कशा पद्धतीने पठण केले तर आपल्याला त्याचा फायदा मिळतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दर बुधवारी जर तुम्ही चार वेळा विष्णुसहस्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज बारा वेळा विष्णुसहस्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. तसेच पंधरा हजार वेळा विष्णुसहस्रनाम म्हटले तर एक विष्णुयाग केल्याचे फळ मिळते असे पूज्य श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिले आहे. जर तुम्ही एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णूपुढे, जर तुमच्याकडे विष्णूचा फोटो नसेल तर रामाचा, बालाजीचा किंवा पांडुरंग, तोही नसेल तर आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर देखील तुम्ही हे विष्णुसहस्रनाम म्हणू शकता. फक्त नृसिंहांच्या फोटो समोर आपल्याला हे विष्णुसहस्रनाम पठण करायचे नाहीये. हे पठण करताना तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते अशी मान्यता आहे. चाळीस दिवसांच्या रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्त्रनामानी अर्चन अथवा तूप किंवा तूप लावलेल्या तिळांनी विष्णू सहस्त्रनामांनी हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णुसहस्रनाम म्हणवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते.
जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोष जाण्याकरता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी आणि तुपाचा दिवा व उदबत्ती लावावी. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ ऐकवावेत. घरामध्ये जर कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. तसेच पिंपळाच्या पारावर बसून विष्णूंचे ध्यान करीत जो कोणी विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गोदान दिल्याचे फळ प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. अशा पद्धतीने विष्णू सहस्रनामाचे पठण करून आपण आपल्याला मोक्ष प्राप्त होऊ शकतो, आपल्याला आध्यात्मिक प्रगती होऊ शकते, तसेच आपल्याला अनेक प्रकारचे दान दिल्याचे देखील फळ प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या या नित्यसेवेमध्ये या विष्णू सहस्रनामाचे पठण अवश्य करून घ्या. मुलांच्या आध्यात्मिक, शारीरिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी विष्णू सहस्रनामाचे पठण त्यांना अवश्य करायला सांगा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर तुम्ही आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय.